किती लोक होते?
10 जण.
असं का?
हा.
मग त्याला होणार काय म्हणले ते, आश्वासन दिलं का?
फक्त ते वन विभागाला दिलं नाही परमिशन, बाकी होईल तर.
असं का?
हा.
त्याला होणार नाही भाऊ तो.
कस काय रे?
उद्या आम्ही बुलढाणा चाललो कलेक्टरला निवेदन आहे आमचं.
हो का?
आमचे वावर जाते ना.
हो का?
आणि आमचं पोरावर डोईफोडे पांडेबाई.
काय साठी?
आदर्श गाव संकल्पनेमध्ये आम्ही सहाय्य केल्या होत्या आमच्या वडिलांना.
हा.
आमचे जे दानपत्र झाले की नाही,
हा.
कोणाला म्हणू नको बरं का, तुला सांगायला लागलो फक्त.
येडा का तू?
नाही, तू माझ्या विश्वासातला माणूस आहे म्हणून तुला सांगायला लागलो.
हो ना, हो ना, हो ना, बोल ना.
आदर्श गाव संकल्पनेमध्ये डोईफोडे पांडेबांना आम्हाला आग्रह केला होता.
हा.
त्या टायमाला आमच्या म्हाताऱ्याच्या सह्या झाल्या, ज्याच्या सह्या झाल्या ते मयत झाले.
हा हा.
मग आज पांडेबा काय म्हणला होता आम्हाला,
कधी?
आदर्श संकल्पना होती का आपली?
जेव्हा आपल्या हे होते का?
डोईफोडे पांडेबा होते आपल्याला.
हा, तेव्हाच ते म्हणे का?
त्याने सांगितलं होतं म्हणे बुवा आदर्श गाव संकल्पना आहे, आपल्याला पाझर तलाव करणे, अण्णा हजारे पाहायला येणार आहे.
हा.
त्या टायमाला अंबादास काढून यांनी पहिल्या सह्या केल्या, त्यानंतर आमच्या म्हाताऱ्याने केली होती.
हम्म.
समजा आमचं म्हातारा आहे जी जितकं अंबादास काळू आहे.
आवाज कळू आहे. हा.
पण आसरचं म्हातारा एजंट होता, भिका गोविंदा होता, कुंडली कडतू होता छगनचं म्हातारं.
हा. हा.
हे बाकीच्या म्हाताऱ्यांना सह्या करेल ना, अंबादास काढून आणि आमच्या म्हाताऱ्यांना करेल.
हा.
भानगड अशी आम्हाला भेटेल त्याचे 20-20 हजार रुपये
त्यावेळेसचे.
त्यावेळेसचे.
हा.
त्याच्यानंतर काय झालं, आम्हाला सांगितलं होतं टेंडर जर पास झालं तर आम्हाला 1-1 लाख रुपये भेटणार होते टेंडर पास झाल्याच्या नंतर.
हा. त्याच वेळची गोष्ट.
ते गाभा ठेकेदार कॉन्ट्रॅक्ट घेणार होता, सुभाष नागोराव तिथे थांबेल नव्हता का तो, शेपटे साहेबाच्या मार्फत त्याला टेंडर जाणार होतं ते.
हम्म हम्म. हा. हा.
त्याच्यानंतर फॉरेस्टनं त्याला ना त्याला फॉरेस्टनं ते पाणी घ्यायला नाकार द्याला, ते काही झालं नाही.
हा. हा.
तर मग असं होणार आहे आता, आम्ही सरळ म्हणणार आहे की बुवा आमच्या म्हाताऱ्याला सह्या त्या टायमाला आदर्श गाव संकल्पनेत केलता.
हा. हम्म.
डोईफोडे पांडेबाल भेटलो, डोईफोडे पांडेबाल मला जर कोर्टात बी बोलवलं तर मी जबाब देणारे आदर्श गाव संकल्पनेमध्ये मी या लोकांच्या सह्या घेतल्या होत्या,
हम्म. हा.
माझ्यामुळे घेतल्या होत्या. आणि मी यायला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला मधल्या नंबरात 4-4 एकर जाते ना आमचं.
हा हा हा.
प्रत्येकाचं 6 जणांचं 4-4 एकर जाते आमचं.
6 24.
हा, 24 एकर, 24 एकर आमचा आहे ना.
हा, गट.
आमचा तो 30 एकराचा नंबर आहे.
किती?
30 एकराचा.
हा हा.
तर आमचं फक्त 6 एकर वाचायला लागले.
37 एकर म्हटल्यावर 31 एकर चाललं.
नाही नाही नाही, 30 एकराचा नंबर आहे, 24 एकर चाललंय.
24 एकर चाललं, 30 6 एकर राहिलं.
6 एकरावर आले.
हा हा.
तर पांडेबानं आम्हाला आश्वासन दिलं होतं, तुम्हाला मधल्या नंबरात जमीन देईन म्हणून. त्या टायमिंग आमच्या मंडळीने सह्या केल्या होत्या.
हो. हो का?
तर मग आता भानगड अशी आहे,
हम्म.
तर आम्हाला काही जमीन भेटली नाही, मोबदला भेटला नाही.
बरोबर, ते 1-1 लाख रुपये कबूल गेलता तो.
बाळू सोसे आमचा उल्लेख करायला लागला की यायला मोबदला भेटला.
हा हा.
हे आपल्या पोटातली गोष्ट आहे बरं. तू आणि मग संबंध चांगले म्हणून तुला बोलायला लागला.
हो ना, हो ना.
गोष्ट लिखित नाही झाली पाहिजे.
नाही.
याच्यानंतर आता उद्या आम्ही बुलढाणा आहे कलेक्टर ऑफिसला,
हा हा.
पुन्हा भूसंपादन विभाग बुलढाणा,
हा.
दोन्ही ऑफिसला आमचं निवेदन आहे उद्या.
कोण्या कोण्या?
भूसंपादन कार्यालय बुलढाणा
आणि कलेक्टर.
आणि कलेक्टरला.
हम्म
आणि पुन्हा
हम्म.
याच्यात असं होणार आहे
हा हा.
की बाळू सोसे जर इथं आला,
हा.
आमची मंडळी रेटणार आहे त्याला,
हो का?
बर का.
हो. रेटा काय
आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहे.
हा, रेटा रिटाचं आपलं काम एवढं इथं काय जाऊ दे, आपल्या इकडे बसून काहीतरी करून घ्यावं लागेल ना ते.
ऐकून घे ना.
हा.
आमच्या जमिनी चालल्या 4-4 एकर, आम्हाला 20,000 रुपये मोबदला भेटला, आमचा काय फायदा झाला?
तर मला काय म्हणायचं, ऐक ना भाऊ, समजा आजच्या हिशोबाने जर पैसे डबल मागणी केली, डबल भेटणार नाही का आपल्याला?
हा, आम्हाला नाही भेटू शकत ना,
डबल आपण मागणी केली तर
मागणी होऊ शकत नाही त्याची.
भावना ज्यावेळेस आपल्याला तू काय म्हणतो आपल्याला 1-1 लाख रुपये तेव्हाच भेटणार होती 20,000 नाही की 1 लाख रुपये समजा.
हो ना, पण मग आता तेवढे देणार नाही ना आम्हाला ते.
नाही नाही, आता आता समजा वाढीव भाव राहील ना आता समजा लक्षात आलं, मी काय म्हणतो तुला समजलं का?
आणि विषय ऐकून घे पुन्हा, माहिती आहे का?
हा हा.
आपलं 4 एकर चाललं ती काय मध्ये तिथं का?
आपल्या समजा आपल्या मंडळीचं भावकीचं आपल्या.
नाही नाही नाही,
हा.
स्वतः का?
आवाज नाही राहिला. हा बोल ना.
आमचं वैयक्तिक 4 एकर चाललं, आमच्या साहेबाचं आणि आमचं.
हाव ना, तुमच्या भावकीचं ते घ्यायचं 4 एकर चाललं.
बाकीच्याचा विषय सोडा, आमचं तिघायचं 4 एकर चाललं.
हाव ना, ते भावकीच म्हणून राहिलो मी. हा.
पण आमचं जर 4 एकर गेलं आणि तलाव जर झाला तर आमचं इकडे 20 एकर ओली व्हायला लागलं, व्हायला लागलं की नाही?
हा. हा. हो. हो.
हा,
हो ना, हो ना.
आमची वाडी ओली ती व्हायला लागली, शेखुमुंड्याचं ओली ती व्हायला लागली. कायमस्वरूपी जर पाणी तलाव झाला तर कायमस्वरूपी पाणी होणार आहे.
हो ना, आपल्या इकडं होतच ना.
आणि आमची जुनी एअर फक्त 100 मीटर, आपलं 50 मीटर अंतर आहे.
डबडब राहणार.
डबडब राहणार. मग आम्हाला काही त्याचा समजा तलाव झाला बी तर आम्हाला फायदा आहे.
ऐक ना, मग मला काय म्हणायचं, ऐक ना.
ते ऐकून घे ना पुढचं.
हा.
तलाव झाला तर आम्हाला फायदा आहे, नाही झाला तर जमीन राहणार आहे आणि झाला तर पाणी बदबद होणार आहे.
हम्म. हो.
हा.
हो ना.
पण अशोक मांदळे आणि मारुती मांदळे याने एरी खाणलेलं आहे तिथं,
हा. हो.
पाईपलाईन करेली.
हम्म.
मग ती मंडळी चिडीली.
हा.
आपला काही रोल नाही बरं, फक्त तू जवळचा माणूस आहे म्हणून तू सांगायला लागला.
तर ऐक ना, मग म्हणतो पटलं की नाही इकडे बाय कोणतं समजा त्या काळाच्या हिशोबाने ते पैसे भेटले आणि 1 लाख रुपये समजा आपले भेटायचे राहिले, त्या काळात भेटणार होते.
हा.
ऐक ना.
हा.
आता जर वाढीव मदत मागितली समजा, कदाचित समजा त्याने जर दिली
हा.
तर मग काही अडचण आणि मला मला तरी असं वाटतं.
नाही, मंडळीचं म्हणणं
पण ते देते का नाही आपण, ऐक ना, ते त्याच हिशोब देते का नाही आपल्याला माहिती आहे का आता?
आता आमच्या मंडळीचं रात्री बैठक झाली बरं काय.
हा.
तू लिखित नको करू बरं काही गोष्ट.
यालाय का तू?
हो, रात्री आमच्या मंडळीची बैठक झाली.
हा.
आमचे दानपत्र जरी जायले तरी सरळ म्हणणार आहे की आमच्या म्हाताऱ्यांचे केलं आम्ही तयार नाही.
हा. हा, मग तुम्ही नवीन आश्वासन जर मग आम्हाला मोबदला द्या, नाही तर आम्ही देऊ शकत नाही.
मोबदला नाही, हे डायरेक्ट सांगायला लागले की आम्ही जमीनच देत नाही.
ऐक ना. ऐक ना, मग मी म्हणलो ते पटलं समजा इकडे पाहिजे कसं की आता समजा भूसंपादन झाली बा, हो.
हा. हा.
म्हातारे काय झाले आम्हाला माहित नाही.
हो.
आम्हाला तुम्ही मोबदला द्यायचा, आम्ही द्यायला तयार आहे, नाही तर आम्ही आत्महत्या करू, काही करू समजा, असं एक तुमचा पर्याय राहिला.
नाही, ते आत्मदहनाचा विचार तर करणारच आहे, पण इथे ना कोणीच येणार नाही असं सगळ्या मंडळीचं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म. हो ना, हो ना.
हा, आणि बाळू सोसून सांगितलं ना उपोषण करणार आहे इथं.
हा.
तर रेकॉर्डिंग गिकॉर्डिंग करू नको.
रेकॉर्डिंग करायला मोबाईल पाहून घे बाबा रे, सेंट्रल बस.
डायरेक्ट चारा आणून बाळू ससेल फुकणार आहे आमची मंडळी.
हे असं आपलं आपले ऐक ना, आपले आपले संबंध खराब करायचे बाबा काही बोलतो का?
नाही, आपल्याला काही घेणं नाही. मला दोन्ही फायदा आहे बरं. मी मग वैयक्तिक आता तुझ्या संग शेअर करायला लागलोय.
हो ना, हो ना. आपण आपलं ऐक ना.
हा.
तो आपले संबंध चांगले बाहेर तुमचे संबंध चांगले समजा हो. आपले लोक काही म्हणत आपल्या तोंडात आपण वाईट नाही व्हायचं, या नाही बोलायचं काही पण.
नाही, आपल्याला काही गरज नाही असं मंडळीचं म्हणणं आहे बरं.
हो ना, हो ना. म्हणजे म्हणजे तू सांगू तू आता
मला सांगण्याबद्दल मग 20 एकर ओली द्यावा लागली.
माझं हा ते तर मला कळत नाही का आता? तुला कळत नाही का?
मग आता गहू वाळला नसता ना.
हो ना, हो ना.
आपल्याला काही नाही, पण आमच्या मंडळीचं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आता हरभर नाही नाही
मंडळी उद्या जाणार आहे आमची बुलढाण्याला
बरोबर.
आणि आपण सहयोगी राहणार त्याच्यात.
जसं
आपल्याला काय करायचं फक्त बोलायचं नाही कोणाला, काय नाही, फक्त ते जे करतील त्याच्या पाठीमागे राहणे.
हा ना.
हा, आपल्याला दोन्ही गोष्टीत फायदा, आपलं काहीच म्हणणं नाही.
मग म्हणा तो फायदा होतो तो अमकट राहायचं फक्त. हा तुमचं म्हणणं आहे आम्हाला आम्हाला मोबाईलला द्या बाबा.
ऐक ना, 5 जण पुढे गेल्यावर आपण नाही मुख्य राहणार ना.
हा ते आहे समजा.
हा, 4 एकर जमीन भेटेल, किती टाइम लागतो,
हम्म.
विकत घेऊ शकत नाही ना.
नाही होत.
आणि आपलं काय नाही, मंडळी काय म्हणून माहितीये का, तुम्ही दबायला लागले, आमचं भावकीचं काम आहे.
हा तुमचा कुठं देऊ.
हो ना, मग आम्हाला काय, आम्ही कसं संघ संघ राहणार आहे.
हा
तर चला होईना असं मला नाही वाटत बरं.
एक झाडाचा फायदा आहे आपला मला.
फायदा आहे आपला.
हा
त्याच्यात कसं आहे, मारुती मांदळे,
हा
अशोक बनते आणि अंबादास मांदळे
हा हा
हे 3 कारणीभूत आहे बरं का.
हा हा.
त्याच्यात बबन ड्रायव्हरचं काही म्हणणं नाही.
हम्म.
कोणली कोणली करतो म्हणजे छगन मांदळे, यायचं काही म्हणणं नाही आणि आपलं काही म्हणणं नाही.
हा किती काही समजा.
तिघ एकीकडे आणि तिघ एकीकडे.
हम्म. आपल्या मनात ध्यान ठेवतो आपण, वाईट नाही व्हायचं, इकडे ध्यान ठेवतो.
आता आम्हाला कसं आहे, भावकी म्हणलं त्या संग जाण नाही.
हो ना, पण जसं लगे आपण डोळ्याचे ना हे काम नाही करायचं.
मनातून चला ही आपली इच्छा आहे.
ऐक ना, मग मी काय म्हणतो तुला, माझ्या शब्द पटले तुला? कोणा आपण वाईट व्हायचं नाही, ध्यान ठेव फक्त.
चालतंय, पण पुढचा निर्णय काय होय नाही सांगता येत नाही बरं.
जे बाय जे ना जे होईन ते होईन, त्याचं मग ते नाही सांगत आपल्याला जरा पुढचं आपण नाही सांगू शकत.
हो.
जे होईन ते होईन ते नाही शिकवणार.
हम्म.
हम्म.
पण बाळू सोसे टार्गेट आहे आता मंडळीच्या डोळ्यावर.
कोणा असं काम करू नये, रिकाम काम अंगली असं काम करूच नाही.
कधी पण भांडणं होऊ शकते आणि काही पण होऊ शकते बरं का.
हा
तुला आठवण मी फोन केलता म्हणून तुला.
असे काम आपण करायचे नाही, पण तू तू ध्यान ठेव ह्या गोष्टी ना.
नाही आपल्या कोणतं होणार नाही बाबा, आपल्याला काही घेणं नाही.
आपल्या ऐक ना, आज होईल म्हणणं पण जन्म काढायचा आपल्याला.
आपला विषय नाही रे बाबा.
हा ना
आपल्याला काय नाही, कसं मी तुझ्या संकाहून शेअर केलंय. तो आपला माणूस आहे.
हो ना हो ना.
तू थोडं कसं आहे त्या क्षेत्रामध्ये माहिती याच्यात आहे म्हणून तुला शेअर केलं मी.
मला माहिती आहे कशा काय.
हा.
हरभरा सोनं सुधारा तो आम्हाला. हरभरा सोनं सुधारा लागतं.
पण बाळू सोसेचा कार्यक्रम करणारी मंडळी आमची.
ते मग सांग आता, ते बसणार एकटा बसणार आहे, सारं गाव संग राहणार आहे तिथं.
गाव नाही बाबा, वैयक्तिक भांडणं करणार आहे आमची मंडळी.
वैयक्तिक वैयक्तिक कसं करतील रे?
करू शकते.
नाही नाही, ते ऐक ना, कुठली समिती कृती समिती एकटा नाही देऊ.
काही असू द्या, वैयक्तिक भांडणं करण आमची मंडळी आणि शेतकरण आणि कार्यक्रम लावून देईन.
नाही नाही, असं नाही. गावाचा एवढा त्याच्यात फायदा आहे का?
मग हा
त्याच्यात फायदा आहे मग सांग.
त्याचा एकट्याचा नाही फायदा, आपला सगळ्याच आहे तलावाच्या खाली.
मग हे आपण विचार करायचा, आपण असं हे हेतू असं नाही बोलायचं.
मंडळीचं म्हणणं आहे आम्ही त्याचा कार्यक्रम लावणार आहे, मी तुला सांगायला लागलोय.
हा हा.
ही गोष्ट लिखित नाही झाली पाहिजे बरं.
भाव टेका तुझं हे काय.
हो, उद्या बुलढाणा नाही आता सगळे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
ठीक आहे.
हम्म.
तो म्हातारी उभी आहे तिकडे, म्हातारी घेऊन जायचं घरात.
आणि ये सगळ्याच्या माग आमच्या आहे ना
हा
चंद्रकांत हांडोरे,
हा
सिद्धार्थ खरात,
हा
पुन्हा हसन मुश्रीफ.
हा, हसन मुश्रीफ.
हा, हे सगळी मंडळीला लेटर दिलेलं आहे आमच्या मंडळीनं.
हो का?
हा, उद्या तहसीलदारकडे जाणार, कलेक्टर जर गेले
हा
तर सिद्धार्थ खरात, चंद्रकांत हांडोरे आणि हसन मुश्रीफ हे तीन मंडळी राहणार आहे सोबत.
हो का?
हम्म.
ठीक आहे. गहू झाकला का? वाळला होता गहू?
गहू वाळेल आपला, मी फक्त पांगून दिले.
अरे हे बा ध्यान तो वाळेल म्हणू नको तू. तुला खाली लावू नको, लिंब आपल्या धुऱ्याकून जे होता ना, पूर्ण आंबटवला गहू वाळून घे बरं का.
हा,
मग मी पाहिलं तसं तुझा गहू. मग ऐक ऐक ऐक, मग सारा वाळेल गहू आता, फक्त लिंबाखाली प्रॉब्लेम होतो, चट मिक्स होईल त्यात, वाळू घालणे 2-4 दिवस.
बंदे गहू जाता का बंदे? अहो, बंदे जाता खाली घेतले गहू तर सगळे कडक आहे.
भाऊ ध्यान ठेवा, मी गहू पाहिला तर तुला दोनदा तीनदा ते मोटरसायकल घेऊन स्वतः पाहायला गेलो, ते लिंबा धुऱ्यानं हिंडलो होतो आपल्या ढाकऱ्या धुऱ्यानं, तुमच्या धुऱ्यानं हिंडलो मी
दोन थपड टाकेले, आज वाळणार आहे, उद्या वाळणार आहे, परवा वाळणार आहे.
एक दिवस शिल्लक वाळू घाललं बा, काय होतं
नाही, परवा दिवशी भरणार आहे.
मग एक दोन चार दिवस, कारण मग ट्रक ट्रक करतो पाहिलं वाळून कोण झालता, फक्त लिंबाखाली मी प्रॉब्लेम होतो माझ्या गावाला.
परवा दिवशी भरणार आहे.
बरं
वाळून वाळून मोकळा झाला आमचा.
ठीक आहे ठीक आहे. मी आज काही जास्त पाहुणा आता गडबड होती, तुलाच मला काय गडबड आहे.
चालतं, मी जे तुला बोललोय कोणाला शेअर करू नको.
येडा गेडा आला का?
हा, नाही तर मग तू सांगशील माणूस मी, तू कसं आहे, तू आपला माणूस आहे म्हणून तुला शेअर केलंय सगळ्या गोष्टी.
हो.
ठीक आहे.
जे होईन ते यायचं कोण लागू ते आपल्याला काही घेणं नाही.
हा हो ठीक आहे.
आपली चीत बी आणि पट बी आहे बरं.
आपण दोन्ही तर आपलं गेलं नाही गेलं गेलं तरी फायदा आहे,
आपल्याला तलावात वावर गेलं ती गाय म्हणून 4 एकर चाललं, पण 2 एरीला मरणाचं पाणी होईन, अंगूरचा बगीचा लावता येईल.
फायदाच आहे. अरे बाय आपली कमाई कधी गेलं तरी कमाईची, नाही गेलं तरी कमाईची.
आणि जर नाही गेलं तर वावर राहील
हे पाय सांग तुला, आज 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 आपल्या गरज काय याची आहे
पाण्याची.
म्हणजे ध्यान ठेवायचं.
आपलं काय म्हणणं नाही, फक्त बाकीच्या मंडळीचं काय चालू आहे हे सांगितलं.
पण मी तू सांगितलं तेवढं ध्यान ठेव फक्त. जे जे म्हणजे कागदपत्रे होईन, जे जे म्हणजे पाच बसू, पण आपण पुढं बाऊल साठी मारायचं हे मारायचं हे शब्द वापरण्याचे कोणाला होता आता.
नाही नाही, मंडळीचं म्हणणं आहे, माझं नाही बरं.
तेच म्हणलं
माझे
कोणी कोणी कोणाला ते म्हणू तुला तोंडाला म्हणू तू.
मी काय म्हणणार आहे?
तेच म्हणलं. हो ना हो ना. आता ते आता म्हणलं ठीक आहे, बाकी ऐक ना, माझं म्हणलं ठीक आहे, मी केली समजा एक,
आता विषय हा
पण याचे बाकीचे माणसं कोणाला म्हणू तर शकत नाही तू.
बाकीच्या मंडळी फोन करायला रिकामच नाही मी.
हा ठीक आहे भाऊ.
हो चालतं.